नमस्कार, आपण पाहतात मराठी रोखठोक न्यूज चॅनल. <clears throat> या चॅनलसाठी मी पत्रकार सुभाष जेधे. आज तिसरा दिवस आहे. महाराष्ट्रभर गणपती उत्सव मोठ्या उत्साहात साजरा, आनंदात साजरा केला जात असताना आज नीरा येथील इरिगेशन कॉलनीमध्ये मोरया प्रतिष्ठानचं एक जे पूर्वीपासूनचं जे मंदिर आहे आणि इथं विविध कार्यक्रम वर्षभर राबवले जातात. मग त्यात फळ जे आंबा महोत्सव असेल, द्राक्ष महोत्सव असेल किंवा असे विविध कार्यक्रम करत असतानाच आज त्यांनी काल इथं त्यांनी अथर्वशीर्ष पठणाचा एक कार्यक्रम ठेवला होता. यात हजारो महिला सहभागी झाल्या आणि असं असताना आज आपण त्यांच्या मंडळाशी या विषयावर चर्चा करणार आहोत. धन्यवाद.
<coughs> मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया. शुक्लांबरधरदेवं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत सर्वविघ्नोपशान्तये. मुदाकरातमोदकं सदा विमुक्तिसाधकं कलाधरावतंसकं विलासिलोकरक्षकं अनायकैकनायकं विनाशिदेवदैतकं नताशुभाशुनाशकं नमामि तं विनायकं, नमामि तं विनायकं, नमामि तं विनायकं. यावर्षी सालाबादप्रमाणे आमचे मोरया प्रतिष्ठानतर्फे दरवर्षी दरवर्षी ऋषीपंचमीला या ठिकाणी महिलांचे सामूहिक अथर्वशीर्ष या ठिकाणी पठण केले जाते. यावर्षीसुद्धा महिलांनी भरपूर साथ दिली. जवळजवळ 200 ते 250 महिलांनी या ठिकाणी सामूहिक अथर्वशीर्ष पठण केलं. हा आनंद इतका मोठा होता की क्या याला उपमाच नाही, असा मला एक या ठिकाणी आनंद होतो आहे. या ठिकाणी जवळजवळ मोरया प्रतिष्ठानतर्फे प्रत्येक महिलांना एक मोऱ्याचा गणेश जप असे उपरणं, तसेच एक बॅच बिल्ला आणि प्रत्येक महिलाला आम्ही एक दुग्ध शर्करा म्हणजे दुधाचा नैवेद्य मोऱ्याला दाखवून प्रत्येक महिलांना दूध वाटण्यात आले. असा हा कार्यक्रम इतका आनंद वाटतो की आम्हाला सांगा सुद्धा. आणि हे सगळं कर आमच्यातनं मोरया करून घेतो असे या मोर्याने आपण करून. मंगलमूर्ती मोरया.
गजानन. सालाबादप्रमाणे यावर्षी निरेत सामुदायिक महिला अथर्व शीर्षाचा पठणाचा कार्यक्रम मोरया प्रतिष्ठानने आयोजित केला होता. तर निरेतील पंचक्रोशीतल्या महिलांनी भरपूर मोरया प्रतिष्ठानच्या हाकेला साथ दिली. त्याबद्दल मोरया प्रतिष्ठानतर्फे सर्वांचं अभिनंदन.
गणपती बाप्पा मोरया. ओम नमोजी गणनायका, सर्व सिद्धी फलदायका, अज्ञान भ्रांती छेदका, बोधरूपा, माझिया अंतरी भरावे, सर्व काळ वास्तव्य करावे, मज वाक शून्यास्पद व्हावे, कृपा कटाक्षे करुनी. काल जो कार्यक्रम झाला अथर्वशीर्ष पठणाचा, तो इतका प्रसन्नतेने झाला की त्यामुळे आज कालचा दिवस हा पूर्ण प्रसन्नतेने, पूर्ण भक्तिमय झाला.
महाकाय सूर्यकोटी समप्रभो निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. आज या गणेश मंडळाने जो कार्यक्रम घेतला आहे अथर्वशीर्ष पठणाचा काल, तो खूप सुंदर आणि शांततेने आणि व्यवस्थित पार पडला. त्या मनाला एक अशी शांती आणि समाधान वाटतं. त्याबद्दल या मंडळाचे मी धन्यवाद करते.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. ही काल मोरया प्रतिष्ठानने इथं अथर्वशीर्ष पठणाचा उत्तमाचा असा उत्तम सर्व कार्यभाग उत्तमाचा करून घेतला आणि महिलांना इतक्या सकाळी लवकर उठून आणि इतक्या पहाटेचं उत्तमाचं अथर्वशीर्ष पठणाचा कार्यक्रम पार पडला. त्याबद्दल सर्व मोरया प्रतिष्ठानाचं धन्यवाद.
मंगलमूर्ती मोरया. अथर्वशीर्ष पठणाचा कार्यक्रम इतका छान झाला की सगळ्या महिला एवढ्या उत्स्फूर्तपणे बोलत होत्या की हा दरवर्षी आज सालाबादप्रमाणे गेल्या वर्षी पण झाला, ह्या वर्षी पण तो कार्यक्रम खूप छानपणे पार पडला. त्याबद्दल महिला अशा बोलत होत्या की पुढच्या वर्षी पण ह्याच्यापेक्षा जास्त आमचा प्रतिसाद मिळेल आणि आम्ही असेच कार्यक्रम राबवू. याबद्दल मोरया प्रतिष्ठानचे आम्ही खूप आभारी आहोत आणि ऋणी आहोत. धन्यवाद.
बाप्पा मोरया. गणाधीश जो ईश सर्वा गुणांचा, मुळारंभ आरंभ तो निर्गुणाचा, नमो शारदा मूळ चत्वारवाचा, गमो पंथ अनंत या राघवाचा. हा असा विद्याचा आणि बुद्धीचा असा देवता आहे आणि त्याच्यापुढे अथर्वशीर्ष म्हटल्यामुळे आणखीनच त्याची ऊर्जा म्हणजे वाढत आहे आणि त्याचा आशीर्वाद सर्व बायकांना मिळेल, सगळ्यांना इथला फायदा होईल. आणि सकाळी इथं अभिषेक करण्यात आला. पहिल्यांदा अभिषेक झाला, पूजा झाली, अथर्वशीर्ष पठण झालं, मग आरती झाली आणि सगळ्यांना दूध मसाले दुधाचा नैवेद्य झाला आणि भरपूर प्रतिसाद दिला बायकांनी. तो असाच अखंड चालत राहावा आणि मोरया ग्रुपचे धन्यवाद की मोरया ग्रुपने हे सगळं चालू ठेवलं, मंदिराची उन्नती होत गेली त्यांच्यामुळे आणि सगळ्यांना या पूजेचा लाभ मिळत आहे.
सगळे कार्यकर्ते यांचे आभार मानते की आज यांच्यामुळं हा कार्यक्रम अथर्वशीर्षणाचा जो पठणाचा कार्यक्रम झाला हा खूप छान झाला. 100-150 महिला जवळजवळ ते सगळ्यांनी लाभ घेतला आणि सगळ्यांना इतका आनंद झाला की सगळेजणांना म्हणजे असं वाटत होतं की असा कार्यक्रम दरवेळेस व्हावा आणि सगळ्यांनी अशी आपली अपेक्षा पण व्यक्त केलेली आहे. तसेच आपल्या इथे सगळ्या नेरेतल्या पंचक्रोशीतल्या महिलांना गणपती बाप्पा बसल्यानंतर हा जो आनंद घेता येतो ते खूप सगळ्यांना आनंददायी वाटतो. एवढे बोलून मी थांबते.
गणपती बाप्पा मोरया. हा जो मोरया प्रतिष्ठाननी जो उपक्रम घेतला आहे, 2 वर्ष झालं. मी मागच्याही वर्षी होते आणि ह्या वर्षी महिलांचा प्रतिसाद खूपच छान होता आणि पुढच्या वेळेस पण हा असाच वाढत जावो. आणि ह्यामुळे आपण घरी आपण काही एवढं हे करू शकत नाही, पण ह्या प्रतिष्ठानमुळे ह्या आपण 21 वेळा अथर्वशीर्ष आपल्या मुखातून बोललं जातं आणि आपल्याला एक प्रकारची ऊर्जा मिळते आणि ह्या गणपतीची आपल्याला शक्ती प्राप्त होते. गणपती बाप्पा मोरया.
खरं तर ज्या वर्षी अथर्वशीर्ष पठण करायचं मोरया ग्रुपनी ठरवलं त्यावेळेस पहाटेची 5:30ची वेळ दिली. आम्हाला तर खरं पहिल्यांदा खूप धास्ती वाटत होती की एवढ्या पहाटे निरेतल्या महिला एकत्र येतील का, आपला कार्यक्रम व्यवस्थित होईल का. पण खरं ही काळजी आम्ही करणं चुकीचंच होतं. ही काळजी खरं त्या मोरयालाच होती, कारण <laughs> त्यांच्या प्रत्येक महिलांच्यामध्ये जो मोरयाबद्दल आदर, भक्ती, प्रेम आहे ना, त्या प्रेमापोटी पहिल्याच वर्षी एवढी अफाट अशी गर्दी झाली की आमचा आमच्या डोळ्यावर विश्वासच बसला नाही. आणि ह्या वर्षीसुद्धा तसाच प्रतिसाद मिळत गेला महिलांचा. खरोखर जिथं भक्ती असती, श्रद्धा असती, तिथं वेळ काळ काहीही नसतं. हेच खरं तर ह्या कार्यक्रमावरून सिद्ध होतं आहे. अशीच भक्ती, असंच प्रेम प्रत्येक भक्तांच्या मनात निर्माण होऊन प्रत्येक मंडळामध्ये असे छान छान कार्यक्रम होऊन तिथंसुद्धा असेच भक्ती सगळ्यांमध्ये जागृत होऊ दे असे मी गणपतीपाशी प्रार्थना करते. आणि आमच्या सगळ्या महिलांतर्फे कसं म्हणावंसं वाटतं, माझा बाप्पा किती छान, माझा मोरया किती छान, माझा बाप्पा किती छान, माझा मोरया किती छान. धन्यवाद.
मंगलमूर्ती मोरया. आमचे सासरे गजानन गोविंद घोडके ते खूप सेवा करतात. त्यांच्या सेवेमुळं आम्हाला पण लाभ मिळालेला आहे आणि मोरया प्रतिष्ठान यांच्यातर्फेमुळं पण आम्हाला लाभ मिळालेला आहे. ही देवाचरणी प्रार्थना.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. मोरया प्रतिष्ठान हे दरवर्षी सालाबादप्रमाणे सामूहिक महिलांचे अथर्वशीर्ष पठण करून घेतात आणि त्यासाठी सर्व महिला उत्स्फूर्तपणे सहभागी होतात. मोरया प्रतिष्ठान दीपमहोत्सव, अथर्वशीर्ष असे अनेक कार्यक्रम राबवतात. त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार आहे.
पंचरसंच श्रीकामं हरि ओम.
भक्तानुकंपिनं देवं जगत्का.
अवदक्षिणातात अवाधरातात सर्वमां पाहि पाहि गणपती बाप्पा. हरि ओम नमः.